ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता चैतन्याला आता साक्षीविरुद्ध खूप मोठा पुरावा मिळालेला असतो आणि तो आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतो. आता इकडे सायलीसुद्धा आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि ती तिने त्याच्यासाठी डब्बा घेऊन आलेली असते. आणि आता ती अर्जुनच्या ऑफिसमध्ये आल्यावर ती अर्जुनला डब्बा देत म्हणते की आता यानंतर मी दोन दिवसानंतर इथे नसणार आहे आणि त्यानंतर तुम्ही असाच घरी डब्बा नको विसरायचा आणि मी तुम्हाला आता डब्बा दोन दिवसांनी आणून देऊ शकणार नाही आणि तुम्हाला एक आता माणूस ठेवावा लागेल स्वतःसाठी. आता असं म्हटल्याच्या नंतर आता अर्जुन पाणी पित असतो तेव्हा आता त्याला खूप मोठा ठसका लागतो आणि तो ठ खोकलायला लागते. तेव्हा आता सायली आता त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला म्हणत असते की आता तुम्हा तुम तुम्हाला आता एक माणूस ठेवायचा का तुमची काळजी घेण्यासाठी? आता असं म्हणून आता सायली अर्जुन एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यातच तिथे आता अर्जुन तेव तेवढ्यातच तिथे आता चैतन्य येतो आणि चैतन्य आता आल्याच्यानंतर आता अर्जुन आणि सायली असताना तिथे म्हणते की सायली विरुद्ध मला खूपच मोठा पुरावा माझ्या हातामध्ये आलेला आहे. आणि आता अर्जुन चैतन्याला म्हणत असतो की काय आलेला आहे पुरावा? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की मला असं कळलेलं आहे की महिपत जेलमध्ये त्याच्याजवळ मोबाईल आहे आणि तो साक्षीला सतत फोन करतो आणि सर्व सर्व काही तो माहिती च्या साक्षीला देतो. आणि मला असंही वाटते की आता इकडे सर्व काही प्लॅन आता महिपत हा करत आहे आणि ते सर्व काही पूर्ण प्लॅन हे साक्षीला तो सांगत आहे आणि असंसुद्धा मला वाटत आहे. आता इकडे अर्जुनला माहिती पडलेलं असते का आता मै महिपतजवळ आता तिथे जेलमध्ये मोबाईल आहे, म्हणून आता अर्जुन हा चैतन्याला म्हणतो की आता चैतन्य आता महिपत आता मधुभाऊंविषयी काही प्लॅन तर करत नसेल ना? आता अर्जुनला तर असा डाऊटच आलेला असतो. आता मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता महिपतच्या विरुद्ध आणि साक्षीविरुद्ध खूप मोठा पुरावा आता चै चैतन्याला माहिती पडलेला आहे आणि तो त्यांनी अर्जुनला सांगितलेला आहे. आता अर्जुन आता काय काय करणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.